विधानसभेची मॅच आम्हीच जिंकणार असला विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलाय. विधानसभेत सर्वाधिक स्कोर महायुतीचाच असणार असंही Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. सर्वात मोठा पक्ष भाजप आणि सर्वात मोठी महायुतीचीच असणार असं देखील टू the to the पॉईंटमध्ये Devendra Fadnavis यांनी विधानसभेत विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
क्रिकेटचा विषय नाही, कारण आधीच विचारून टाकतो शेवटचा प्रश्न, काय स्कोअर अपेक्षित आहे?
असं आहे की आम्ही मॅच जिंकणार हे मी निश्चित सांगू शकतो. स्कोर आज मी सांगणार नाही. स्कोर आपल्याला शेवटी मॅचच्या शेवटीच समजतो किंवा इनिंग संपल्यावरच समजतो. पण आम्हाला हा कॉन्फिडन्स आहे की ही मॅच आम्ही जिंकणार.
मी थोडंसं चौदापासून एक चोवीसपर्यंत जाणार आहे. तीन निवडणुका Devendra Fadnavis म्हणून तुमच्यासाठी खूप मला वेगवेगळ्या दिसतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये तुम्ही तेव्हा प्रदेशाध्यक्ष होतात, नवीन चेहरा, युवा चेहरा म्हणून तुम्ही तेव्हा तुमच्यासाठी एक आपण म्हणू शकतो की तो लॉन्चिंग पॅड होता मोठ्या प्लॅटफॉर्मवरती. तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री झालात, <clears throat> एका युवाला संधी पक्षाने तेव्हा दिली. एकोणीसच्या निवडणुका ह्या तुम्ही पाच वर्षात केलेल्या का, कारण तुम्हाला सलग टर्म मिळालेले, तुम्ही मुख्यमंत्री होतात, डेव्हलपमेंटच्या प्लँकवर तुम्ही ते घेऊन गेलात, तेव्हाही तुम्हाला युतीसोबत मोठं यश मिळालं. चोवीसच्या निवडणुका तुमच्यासाठी कशा आहेत, कुठल्या प्लँकवर आहेत? कारण एकोणीसशे चोवीस हा कालावधी फारच आपण टर्मॉईल असं म्हणतात बघ बघितलं, तुमच्यासाठी कशा आहेत निवडणुका?
निवडणूक कुठली असली तरी ती आव्हानात्मकच असते. It is always challenging. पण डिस्पाईट चॅलेंज मी असं म्हणेन की या निवडणुकीत आम्हाला एज आहे आणि आज मी निश्चितपणे हे सांगू शकतो, maharashtra तला सगळ्यात मोठा पक्ष, single largest party will be B J P आणि single largest alliance will be Mahayuti.
तर Devendra Fadnavis आंची संपूर्ण मुलाखत तुम्ही आज दुपारी बारा वाजता फक्त झी चोवीस तासवर पाहू शकताय.